बीड जिल्हा रुग्णालयामध्ये नूतन शल्यचिकित्सक डॉक्टर थोरात यांच्या नेतृत्वात दुपारी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने अधिकारी, कर्मचारी, डॉक्टरांची यावेळी आज शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता उपस्थिती होती. बीड जिल्हा शल्यचिकित्सकपदी डॉक्टर अशोक थोरात हे रुजू झाल्यापासून जिल्हा रुग्णालयाला एक वेगळेच वळण लागले आहे. याच पद्धतीने आज शनिवारी जिल्हा रुग्णालयामध्ये भव्य स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. बीड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांच्या नेतृत्वामध्ये सर्व जिल्हा रुग्णालयातील अधिकारी, कर्मचारी, नर्सेस या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात, अतिरिक्त शल्य शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण व मेट्रन रमागिरी यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.